नमस्कार, मी आकाश कुलकर्णी. प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाची, पारंपरिक आणि लोकजीवनाशी नातं सांगणारी यात्रा म्हणजेच त्र्यंबोली देवीची यात्रा. साधारणपणे आषाढ महिन्याचा दुसरा पंधरवडा हा त्र्यंबोली यात्रेचा कालावधी. नव्या पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोल्हापूरकरांची विशेष श्रद्धा म्हणजेच त्र्यंबोली यात्रा. त्र्यंबोली यात्रा म्हणजे Pee Dhabakचा आवाज, गुलालाची उधळण आणि आबाल वृद्धांचा उत्साह. अंधश्रद्धेला बाजूला सारून पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणारी ही त्र्यंबोली यात्रा नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी पाहूया प्रसार माध्यमचा हा स्पेशल रिपोर्ट.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
आखाड महिना म्हणजेच आषाढ महिना सुरू झाला की कोल्हापूरकरांना वेध लागतं ते त्र्यंबोली यात्रेचं. पावसाची दोन नक्षत्र उलटून गेल्यामुळे पंचगंगा दुथडी भरून वाहत असते. नदीला आलेल्या नव्या पाण्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोल्हापूर शहरात त्र्यंबोली यात्रा करण्याची परंपरा आहे. हे नवीन पाणी देवीला अर्पण केलं जातं, जेणेकरून देवीच्या आशीर्वादाने सर्वांना समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभेल ही त्यामागची एक प्रामाणिक भावना असते. या यात्रेदरम्यान पंचगंगेच्या पाण्याने भरलेल्या कावडी देवीला अर्पण केल्या जातात. तसेच अनेक लोक देवीला नैवेद्य दाखवतात आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात देवीची पूजा करतात. कोल्हापूरकर त्यांच्या उत्साह आणि वेगळेपणासाठी प्रसिद्ध आहेत हे कोल्हापुरातील प्रत्येक परंपरेतून आणि सामाजिक उपक्रमातून जाणवतं. कोल्हापुरातील परंपरांना अंधश्रद्धेचा पगडा नाही, तर सामाजिक आणि वैज्ञानिक आधार आहे. त्र्यंबोली यात्रा ही याच परंपरेत बसणारी कोल्हापूरकरांची एक श्रद्धा. फक्त श्रद्धाच नाही, तर लोकजीवनाशी नातं सांगणारी यात्रा. कोल्हापूर हे पेठांनी वसलेलं आहे असं म्हणतात. याच पेठांमधून त्र्यंबोली यात्रा एकजुटीने साजरी केली जाते. गल्लीत पेठेत पहिल्यांदा बैठक घेतली जाते, मग वर्गणी एकत्र केली जाते आणि यातूनच ही यात्रा साजरी केली जाते. आखाड महिन्यातील एखादा मंगळवार किंवा शुक्रवार बघायचा, यात्रेचा दिवस ठरवायचा आणि पहाटेपासूनच Pee Dhabak वाजायला सुरुवात होते. Pee Dhabak म्हणजे सुंदरी आणि डफ. सुंदरी आणि डफ या पारंपरिक वाद्याच्या गजरात पहाटे पहाटे तरुण कार्यकर्ते पंचगंगा नदी घाटावर जातात. महिला वडी, भाकरी, भाजी, एक पालेभाजी, शक्यतो मेथी आणि एक फळभाजी, विशेषतः वांगी, दही, भात असा नैवेद्य तयार करून याच वाद्यांच्या गजरात पंचगंगा नदीच्या घाटावर जातात. घाटावर विधिवत पूजा आणि विधी संपन्न झाल्यानंतर पुन्हा त्याच जोशात हा आबालवृद्धांचा आणि वाद्यांचा लवाजमा गल्लीत आणि पेठेत परत येतो.
रात्री कोल्हापूरकरांचा जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या मटणाचा नैवेद्य असतो. हा नैवेद्य झाला की मग यात्रेची सांगता होते. या त्र्यंबोली यात्रेत कुठेही अंधश्रद्धेचा भाग नाही, ती फक्त निसर्गाबद्दल कृतज्ञता. पाणी हे मानव जातीचं जीवन आहे. त्या पाण्याप्रती आदरभाव आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्र्यंबोली देवीची ही यात्रा साजरी केली जाते. त्र्यंबोली म्हणजेच टेंबलाबाई देवी, कोल्हापूरची रक्षक देवता अशी कोल्हापूरकरांची श्रद्धा आहे. या देवतेने आपलं असंच अखंड रक्षण करावं अशी माफक प्रार्थना असते. कॅमेरा पर्सन सोमनाथ करपेंसह अमोल शिंगे, प्रसारमाध्यम.